दहा ते पंधरा पंधरा मिनटं मी जास्तच बोलले, दहा मिनटं म्हणजे जेवढा केवढा तिला शिजायला तीन शिट्ट्यांना वेळ लागेल तेवढाच. आणि ती चवीला तर कमालच लागते. आणि वरण भात तूप म्हणजे तर आह, खरंच कमाल आहे, all time favourite. Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरं, आज मी दाखवणार आहे तुम्हाला सगळ्यांना झटपट बनणारी सपक वरण, जी खरंच खूप अशी पौष्टिक असते आणि जी खरंच पटकन बनणारी आहे. दहा ते पंधरा पंधरा मिनटं मी जास्तच बोलले, दहा मिनटं म्हणजे जेवढा केवढा तिला शिजायला तीन शिट्ट्यांना वेळ लागेल तेवढाच. आणि ती चवीला तर कमालच लागते. आणि वरण भात तूप म्हणजे तर आह, खरंच कमाल आहे, ऑल टाईम फेवरेट. आणि जेव्हा आपण आजारी असतो किंवा आपल्याला थोडीशी अशी कणकण असते किंवा बरं वाटत नसतं, तर हा खरंच सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तर या, चला वेळ न घेता तुम्हाला ते दाखवते. या,
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
ही बघा, इकडे मी ही माझ्याकडे एक छोटी वाटी होती, ती दोन छोटी वाटी डाळ घेतलेली आहे. आणि ती ही मूग डाळ आणि तूर डाळ अशी मी मिक्स डाळ वापरते, मला आवडते म्हणून. आणि ती दोन तीन वेळा छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यात मी थोडीशी एकदम किंचितशी हळद टाकणार आहे, बस, मी जास्त नाही टाकत हळद. आणि ह्याच्यातच थोडीशी हिंग पावडर, बस. आता मी हिला कुकरमध्ये ठेवणार. चला, आता मी ही डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे आणि ही पटकन शिजते, एक तीन शिट्ट्यांमध्ये शिजते, तिला फार शिट्ट्यांची गरज लागत नाही. तर येस, आता ही आपली डाळ शिजली की मी तुम्हाला पुढची त्याची रेसिपी दाखवते. चला, फायनली आपली डाळ शिजलेली आहे, ती तयार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आप कॅमेरामॅन आइए, इधर दिखाइए. हे बघा, ती मस्त छान शिजले. मी ह्याने चमच्यानेच ती थोडीशी अशी घोटून घेतलेली आहे, कारण का फार ती इतकी शिजलेली असते व्यवस्थित, तर त्याला फार अशी घोटायची पण गरज नाही लागत. हे बघा, आणि त्याच्यात अजिबात पाणी वगैरे मिक्स केलेलं नाही आहे काहीच, कारण का मला थोडी घट्टसर आवडते म्हणून. चला, आता मी ही कढई तुमच्याशी म्हणजे तुम्हाला ही वरण दाखवेपर्यंत कढई गरम करायला ठेवलेली. हा जो आहे तो अर्धा चमचा फक्त हे तूप मी ह्याच्यात घेते कढईमध्ये, आणि मला थोडंसं वाटते म्हणून थोडंसं एक्स्ट्राचं तूप, सेम अर्धा चमचा ह्याच्यात. आणि हे कढई तापलेली होती त्याच्यामुळे हे तूप पण पटकन गरम झालेलं आहे. तुम्हाला आता आवाज येईलच फोडणी देताना. कॅमेरामॅन इधर. तर मस्तपैकी तुपामध्ये आपलं वरण फ्राय करत ठेवलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फार काही नाही टाकायचं आहे, फक्त मीठ. आणि मला आवडतं म्हणून मी ह्याच्यात गूळ टाकते. बरं, गूळ हा मॅन्डेटरी नाही आहे, मला आवडतं म्हणून, म्हणजे तुम्ही पण नाही टाकला, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही टाकला तरी चालतं, पण गुळाने खूप छान चव येते आणि माझी खूप फेवरेट आहे म्हणजे असं गूळ टाकून. सो आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकते. जरा कमीच मीठ टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. जसं की तुम्ही बघितलात मी थोडंसं मीठ आणि थोडासा गूळ टाकला आहे. गुळाने ॲक्च्युली चव पण छान येते आणि मला पर्सनली आवडतं. सो मी जसं बोलले मॅन्डेटरी नाही येते, तुम्हाला नसेल आवडत गूळ नाही टाकलात तरी चालेल, फक्त मिठाने काम होऊन जातं. येस. आणि ह्याला उकळी पण आलेली आहे छान, त्याच्यामुळे. आणि ह्याला फार उकळी द्यायची गरज नसते, हे लगेच, कारण का ती वरण आपण ऑल त्याला छान उकळी पण आली आहे वरणाला. आणि ह्याला या वरणाला फार उकळी द्यायची गरज पण नसते, कारण का आपण डाळ आधीच शिजवून घेतलेली असते आणि ती छान शिजली पण होती, जसं मी तुम्हाला दाखवलं, त्याच्यामुळे ती डाळ शिजलेली आहे. त्याला अजून फक्त एक उकळी मी थोडीशी येऊ देते आणि ती छान गरम गरम बाउलमध्ये सर्व करते. येस, आपली वरण तयार आहे. मी बोलले होते जशी की आपली दहा मिनिटात बनते डाळ शिजल्यानंतर. अशी वरण तयार आहे. तर मी ही बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे जेवताना बरं पडेल.
ही मी वरण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यावर मस्तपैकी असं एक चमचा तुपाची धार अशी वरून. आहा, बस. अजून काय, अजून मी थोडंसं एक्स्ट्रा टाकते, मला आवडतं आणि मला चालतं सुद्धा. डन.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
बरं, आणि मी तूर आणि मूगडाळ अशासाठी पण मिक्स घेते, मला तर ते आवडते जसं मी मगाशी सांगितलं. पण तूर डाळीला थोडंसं पित्त असतं आणि मूगडाळ पचायला खूप हलकी असते, त्याच्यामुळे ते जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा ते बॅलन्स होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सही टाकू शकता, पण तुम्ही नुसत्या मुगाचं वरण किंवा नुसत्या तूरडाळीचं असं सपक वरणही बनवू शकता, ज्यांना वेगवेगळं आवडत असेल. मला मिक्स आवडतं म्हणून मी मिक्स ॲड करते त्या डाळी पण. आणि त्याचे हेही फायदे आहेत की तूर डाळीला पित्त असतं आणि मूग डाळ पचायला हलकी असते, सो ते एकत्र केल्याने त्रास होत नाही त्याचा. म्हणून मी हा गरम गरम वाफाळता भात तयार केलेला आहे, म्हणजे आता मी आधीच बनवून ठेवला होता. आणि गरम गरम आपली सपक वरण आणि ती अशी मस्त ह्याच्यावर अशी वाढायची, सर्व करायची, तरच मज्जा येते. आणि अशीच गरम गरम, चमचा वगैरे नाही, खऱ्या जेवणाची मजा तर हातानेच जेवण येते. हम्म. सुंदर वरण झाली आहे खरंच. प्लीज बनवून बघा. मग तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल, आपल्याच चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर हे व्हिडिओ सगळे आहेतच, असतीलच. पण ही वरण गरम गरम भात तुम्हाला आवडत असेल तर लिंबू, मला अशीच वरण भात तूप आवडतं नुसतं खायला. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावर लिंबू पिळून तुम्ही तुम्ही खाऊ शकता. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, त्याच्यावर वरणामध्ये गूळ थोडंसं चवीपुरती टाका, खूप सुंदर लागतं. तर आणि तुम्ही जेव्हा केव्हा ती डिश ट्राय कराल तेव्हा मला नक्की सांगा, हक्काने सांगा, मलाही आवडतील तुमचे सजेशन्स ऐकायला. सो आता मी जेवते आणि पुन्हा एकदा आग्रहाचं, हक्काचं, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि आता शेवटचं लव्ह you, bye.